माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. छंद तुझा लागला रे महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला रे महादेवा, नाद तुझा लागला. दही दूध तूप गंगेचे पाणी, दही दूध तूप गंगेचे पाणी, अभिषेक तुझा केला रे महादेवा, नाद तुझा लागला. अभिषेक तुझा केला रे महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला रे महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. हार फुल अक्षदा बेल मनोभावे तुला वाहिला. हार फुल अक्षदा बेल मनोभावे तुला वाहिला. वाहिला रे महादेवा, नाद तुझा लागला. नाद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. धूप दीप कापूर आरती ओवाळीते रे तुला. धूप दीप कापूर आरती ओवाळीते रे तुला रे महादेवा, नाद तुझा लागला. नाद तुझा लागला महादेवा, छंद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. चुरम्याचे लाडू दूध साखर, चुरम्याचे लाडू त्याला दूध साखर, नैवेद्य अर्पिला रे महादेवा, नाद तुझा लागला. नैवेद्य अर्पिला आणि महादेवा, नाद तुझा लागला. नाद तुझा लागला महादेवा, छंद तुझा लागला. छंद तुझा लागला रे महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. महादेवा सोडून काया, हरिहर पूजले ते देवा माया.
मोह माया सोडून काया, हरिहर पूजेला महादेवा रे महादेवा. छंद तुझा लागला, छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला, नाद तुझा लागला महादेवा, छंद तुझा लागला, छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.